देशात लोकशाही राहिली नाही, देशातील लोकशाही संपली आहे. उद्धव ठाकरे तर म्हणतात आम्ही लोकशाही वाचवायला आणि संविधान वाचवायला एकत्र आलोत, इंडिया आघाडी. म्हणजे एकीकडं लोकशाहीच्या नावानं ओरड करायची आणि लोकशाहीच्या पवित्र मंदिरात किंवा मंदिराच्या आवारात ज्या वरिष्ठ सभागृहाचे सभापती जगदीप धनखड आहेत त्यांच्या बोलण्याची, चालण्याची नक्कल करायची, वेगवेगळे आवाज काढायचे, असले प्रकार मंगळवारी तृणमूल काँग्रेसचे खासदार कल्याण बॅनर्जी यांनी केले. विशेष म्हणजे हे बॅनर्जी महोदय या सभागृहातील वरिष्ठ नेते बरं का. बॅनर्जी जेव्हा हे असले अचकट विचकट प्रकार करत होते तेव्हा अगदी त्यांच्या या कॉमेडी शोमध्ये तल्लीन होऊन अनेक विरोधी पक्षातील खासदार त्याची मजा घेत होते, त्यांना अशी नक्कल करण्यासाठी प्रोत्साहन देत होते. त्यात कमी की काय, तर युवराज तिथं होतेच. त्यांनी तर खिशातून मोबाईल काढला आणि तडक चित्रीकरण करायला सुरुवात केली. आता राजकीय नेते आणि फोटो, व्हिडिओ, चित्रीकरण याला किती ते आसुसलेले असतात समाज माध्यमांवर टाकायला, ते आपल्याला माहीतच आहे. ते आपल्याला.